नमस्कार. एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरु मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करतायत. त्यासाठी सगळ्यांना सोपा उपाय मी देतोय. चणा डाळ घ्यायची, पिवळ्या कापडामध्ये ती बांधायची. चणा डाळ किती हा जर विषय असेल तर तो तुमच्या अनुसार तुम्ही घेऊ शकता. ही चणा डाळ पिवळ्या कापडामध्ये बांधा, जवळच्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जा आणि तिथे ते ठेवा. आणि ठेवताना एक मंत्र देतोय, तो मंत्र तिथे फक्त म्हणायचा आहे, तो दानाचा मंत्र आहे. बृहस्पती प्रीती करम दानम पीडा निवारकम सर्व आपत्ती विनाशाय द्विजाग्र्याय ददाम्यहम. हा मंत्र तिथे तुम्ही म्हणायचा आहे. तिथे थोडा वेळ बसायचंय, तुमच्या इष्टदेवतेला आणि गुरु दत्तात्रयांचं स्मरण करायचंय. आणि हे जे गोचर आहे ते तुम्हाला अत्यंत फलदायी हो आणि तुम्हाला जी काही मनोकामना असेल त्याच्या सिद्ध्यर्थ तुम्ही तिथे दत्तात्रयांना मागायचं आहे आणि मग पाच मिनिटं बसल्यानंतर तिकडनं तुम्ही उठायचं आहे. हा उपाय जरूर करा, त्याचा नक्की फायदा होतो. नमो नमः.